नमस्कार रसिक मित्रांनो, स्पर्शातून तुझ्या सॉरी स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील कविता आपण रसिकांसमोर क्रमाने सादर करतोय, क्रमशः सादर करतोय. यातलीच एक कविता पहाटेचा पाऊस ही आपणासमोर सादर करतोय. तगमगणाऱ्या मनास माझ्या शांत करण्या पहाटे पहाटे पाऊस आला. तगमगणाऱ्या मनास माझ्या शांत करण्या पहाटे पहाटे पाऊस आला. जणू तहान भागवण्यासाठी सख्या जणू तहान भागवण्यासाठी सखा होऊन पाऊस बेधुंद बरसून गेला. जणू तहान भागवण्यासाठी सखा होऊन पाऊस बेधुंद बरसून गेला. सुखद गारवा प्रेमाचा अन मिलनाचा, सुखद गारवा प्रेमाचा अन मिलनाचा सोबत त्याच्या घेऊन आला. सुखद गारवा प्रेमाचा अन मिलनाचा सोबत त्याच्या घेऊन आला. किती आठवणी पावसातल्या, किती आठवणी पावसातल्या हळूच कानी माझ्या सांगून गेला. किती आठवणी पावसातल्या हळूच माझ्या कानी सांगून गेला. गंध प्रीतीचा ओलावा मैत्रीचा सखे अलगद मणी पेरून गेला. गंध प्रीतीचा ओलावा मैत्रीचा सखे अलगद मणी पेरून गेला. धुंद होऊन पाऊस जणू मज निरोप तुझा सांगून गेला. धुंद होऊन पाऊस जणू मज निरोप तुझा सांगून गेला. अशा किती सुखद आठवणी प्रेमाच्या पावसातल्या भेटीच्या, अशा किती सुखद आठवणी प्रेमाच्या पावसातल्या भेटीच्या. मोर पिसारा हळुवार अलगद मणी माझ्या फिरून गेला. मोर पिसारा हळुवार अलगद मणी माझ्या मनात फिरून गेला. हिरवे स स्वप्न हिरवे स्वप्न आपल्या प्रीतीचे बहर त्याला देऊन गेला. हिरवे स्वप्न आपल्या प्रीतीचे बहर त्याला देऊन गेला. प्रेमाला अन नात्याला पुन्हा नव्याने अर्थ सांगून गेला. प्रेमाला अन नात्याला पुन्हा नव्याने अर्थ सांगून गेला. तगमगणाऱ्या मनास माझ्या तगमगणाऱ्या मनास माझ्या शांत करण्या पहाटे पहाटे पाऊस आला. जणू तहान भागवण्यासाठी सखा होऊन पाऊस बेधुंद बरसून गेला. पाऊस बेधुंद बरसून गेला. धन्यवाद.